Thank you.
इथे बघा.
आता इकडे बघा.
एक मिनिट, खाली घे ना.
खाली घेऊ.
दाखव.
आता दाखव.
नाही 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 सोड ना. नाही नाही घ्यायचं. व्हिडिओ घे. कुठेच घेऊन राहिला मग.
अर्ज दाखल करताना आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून अ, नाशिकचा कुठलाही विकास झालेला नाही आहे. नक्कीच आपल्याला माहिती आहे की रोजगाराचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे असेल, शिक्षणाचे असतील, असे असंख्य प्रश्न आपल्या नाशिककरांना भेडसावत आहे गेल्या दहा वर्षापासून. तर नक्कीच आपल्याला माहिती आहे नाशिक हे सुसंस्कृत शहर, देवभूमी आणि कुंभभूमी आहे. परंतु नाशिकची सध्याची ओळख जर आपण बघितली असेल तर एम डी ड्रगचं कॅपिटल म्हणून ओळख झालेली आहे. तर सर्व नाशिककर मतदार बंधू भगिनींना एकच विनंती आहे की आपल्या नाशिक शहराला लागलेला हा कलंक हा कलंक जर आपल्याला पुसायचा असेल तर नक्कीच एक सुशि सुशिक्षित, सुसंस्कारित आणि निस्वार्थी चेहरा जोपर्यंत संसदेमध्ये जात नाही तोपर्यंत ह्या गोष्टी पूर्ण होणार नाही. आणि नाशिककरांची जी काही मागणी आहे आपल्या रे- मेट्रोच्या माध्यमातून असेल, रोजगाराच्या असेल, शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आहे, आपल्याला माहिती निर्यात बंदी असेल किंवा हमी भावाचा मुद्दा असेल, तर अशा अनेक अ, प्रश्नांवर आपण अ, प्रश्न उपस्थित करून उमेदवारीसाठी पुढे येत आहोत. तर नक्कीच आपल्याला माहिती आहे देवभूमी म्हणून कुंभभूमी आहे, येणारा काळ कुंभाचा आहे. नाशिकचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर ने- नक्कीच एक नवीन चेहरा किंवा आपण म्हणतो की निस्वार्थ आणि सुशिक्षित आणि सुसंस्कारित चेहरा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नाशिकचा विकास होणार नाही.
ठीक आहे बाबाजी, तुम्हाला अं, भाजप पुरस्कृत काही उमेदवारी असं अं, बोलणं झालंय का तुमचं?
जय श्रीराम. नाही, नक्कीच आमचं त्या पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं बोलणं नाही. आम्ही पहिल्यापासून ठाम आहे की अपक्ष म्हणून लढणार आणि अपक्ष म्हणूनच.